जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, येणाऱ्या निवडणुका ह्या EVM machine हटवून बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात आणि मतदार यादीतील असणारा घोळ दूर करावा या आशयाचे निवेदन राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक देविदास इंगळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मुख्य निवडणूक आयुक्त व राज्यपाल यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले. मागण्या मान्य नाही झाल्या तर 16 ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस गणेश तादलापूरकर, नागोराव आंबटवार, कॉम्रेड दिगंबर घायाळे, निवृत्ती गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान या माध्यमातून, राष्ट्रीय संविधान बचाव अभियानाच्या माध्यमातून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जिल्हाधिकारी साहेबांना भेटून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि EVM हटवून बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या, त्याचबरोबर मतदार याद्यामध्ये होणारा घोळ हा दूर करावा आणि नवीन याद्या तयार कराव्यात आणि पुढील मतदानसाठी VVPAT लावावा, इतर मागण्यासाठी आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. तर या संदर्भाने आज आपण पाहतो की अनेक योजनांचा ज्या अजेंडा त्यांनी काढला निवडणुकीमध्ये, हा सर्व अजेंडा महाराष्ट्र शासनाने काढलेला किंवा केंद्र शासनाने काढलेला, हा अजेंडा खोटा ठरलेला आहे. सगळ्या फसव्या योजना काढून म्हणजे लोकांना फसवून लाडकी बहीण योजना असेल तर लाडक्या बहिणीसाठी त्यांनी 2100 रुपये सांगून 1500 रुपयेसुद्धा वेळेवर देत नाहीत. 15-15 लाख रुपये खात्यामध्ये टाकतो म्हटलेले ते काळा पैसा टाकलेला नाही. त्याचबरोबर इतर ज्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं अभिवचन दिलेलं असताना शेतकरी आत्महत्या करतायत, परंतु सरकार त्यावरती अतिशय उदासीनपणे काम करतंय. आमच्या मागण्यांची पूर्तता जर नाही झाली तर आम्ही 16 ऑगस्टपासून बेमुदत धरणे आंदोलने करणार आहोत.